नमस्कार मुलांनो, मी तुमची मराठी विषय शिक्षिका सौ सुप्रिया परेर. मुलांनो, आपण शाळेत परिपाठाच्या वेळेस रोज राज्यगीत म्हणजेच जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत गातो. तुम्हाला माहीत आहे का हे गीत कोणी लिहिले आणि हे गीत कोणी गायले? तर मराठीतील एक प्रसिद्ध कवी आणि लेखक, नाटककार म्हणून प्रसिद्ध असलेले कवी राजा निळकंठ बडे यांनी हे गीत लिहिले आहे. ते ह्या गीताचे कवी आहेत. या स्फूर्तिगीतातून कवीने महाराष्ट्राची थोरवी वर्णन केली आहे. महाराष्ट्राविषयीचा अभिमान या कवितेतून दिसून येतो. तसेच 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राच्या निर्मितीवेळी दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर झालेल्या महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमात कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यासमोर हे गीत गायले बरं का. 30 जानेवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत जय जय महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा मिळवून दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला आणि 19 फेब्रुवारी 2024पासून तो अंमलात आणला गेला. मुलांनो, हे गीत 3 कडव्यांचं आहे, मात्र राज्यगीत गाताना दोनच कडवी घेतली गेली आहेत. आपण आता दोन्ही कडव्यांचा अर्थ जाणून घेऊया. कवी म्हणतात, माझ्या महाराष्ट्राचा विजय असो, माझ्या महाराष्ट्राचा सर्वांनी जयघोष करा, जय जयकार करा. आकाशात गडगडणाऱ्या ढगांची आम्हाला मुळीच भीती वाटत नाही. आकाशात गडगडणाऱ्या ढगांची आम्हाला मुळीच भीती वाटत नाही. अशी आसमानी संकटे येवोत अथवा परकीय आक्रमणांचे संकट येवोत, आम्ही या संकटांना तोडीस तोड जबाब देऊ, त्यांचा सामना करू, त्यांना अजिबात घाबरणार नाही. सह्याद्रीचे सिंह श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रमाचा व धैर्याचा वारसा या महाराष्ट्राची जनता पुढे चालवत आहे आणि म्हणूनच आमच्या महाराष्ट्राच्या जय जयकाराचा नाद दरी दरीतून निनादत आहे, दरी दरीतून निनादत आहे. दुसऱ्या कडव्यात कवी म्हणतात, मराठी माणसाच्या काळ्या दगडासारख्या कणखर छातीवर अभिमानाची लेणी कोरली गेली आहेत. मराठी मनाची पोलादी मनगटे म्हणजेच मजबूत कर्तृत्ववान मनगटे नेहमीच जीवघेणी संकटे झेलायला सिद्ध आहेत, तयार आहेत. मराठी माणसे कष्टकरी आहेत, कष्टाने घाम गाळत आहेत. दारिद्र्याच्या उन्हात जरी मराठी माणूस शिणत असला तरी भारताच्या थोरवीसाठी ही मराठी माणसे सतत झटायला तयार आहेत. दिल्लीचे सिंहासन राखणाऱ्या माझ्या महाराष्ट्राचा सदैव जय जयकार असो. माझ्या महाराष्ट्राचा सदैव जय जयकार असो.